दादा एबीपी माझा दादा एबीपी माझा आणि सी वोटर कडून आलेला आहे राज्यभर लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. त्याच्यामध्ये महाविकास आघाडीला जास्त सीटं मिळताना दिसत आहेत. त्याच्यामध्ये सव्वीस ते अठ्ठावीस महाविकास आघाडी आणि भाजप एकोणीस ते एकवीस अशा पद्धतीने तो सर्वे आहे.
आपल्याला आपल्याला एक माहिती आपल्याला माहिती आहे, या सर्वेला काही आधार नसतो. विधानसभेच्या पाच राज्यांच्या निवडणुकीचे सर्वे आपण आठवा आणि निकाल काय झाले ते पण आपण आठवा. ह्यामध्ये तुम्ही किती लोकांना, काही जर दहा हजारला विचारतात, पंचवीस हजारला विचारतात, पन्नास हजारला विचारतात, साठ हजारला विचारतात. आता ते विचारत असताना कुठल्या भागातला सर्वे झालेला आहे त्याच्यावर ते सगळं अवलंबून आहे. आणि त्यांनी सर्वे केलेला असला तरी देखील आम्ही तिन्ही पक्ष मिळून महायुती केलेली आहे, आम्ही त्याची काळजी घेऊ. आणि अजूनही आमच्या हातात काही काळ आहे, त्याच्यामध्ये कुठं आणखीन कसं वातावरण हे महायुतीच्या बाजूला झुकेल अशा प्रकारचा प्रयत्न मनापासून आम्हा लोकांचा राहील.
दादा, पण एबीपी माझा आणि सी वोटरचा जो सर्वे बऱ्यापैकी बऱ्याचदा खरा ठरलेला आहे.
मी सांगितलं ना की आम्ही आमचं काम करू.
कांदा निर्यातीच्या बाबतीत निर्णय अजून शेतकरी.
मी तुला मगाशी काय सांगितलं की त्याच्यात तोही विषय अमित भाईंच्याकडे आहे. अमित भाईंकडे एकूण सहा विषय आहेत. त्याच्यात कांदा आहे, त्याच्यात इथेनॉल आहे, त्याच्यात विकास मंडळ आहेत, विदर्भ, मराठवाडा, उर्वरित महाराष्ट्र, त्याच्यामध्ये असे काही एक माईनचा विषय आहे, असे सहा सात विषय आहेत. त्याच्यामध्ये आम्ही तो विषय तिथं घेतलेला आहे.
दादा.
जयंत पाटील म्हणतात की संधी होती.
त्यांनी काय म्हणावं तो त्यांचा अधिकार आहे. मी प्रत्येकाच्या प्रश्नाला उत्तर द्यायला बांधील नाहीये.